नाशिकच्या पंचवटी येथील हिरावाडी परिसरात एका नवविवाहितेने विषारी औषध सेवन करत सासरच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली होती यावेळी तिने सात पाणी सुसाईड नोट लिहून ठेवली होती त्यानंतर या पंचवटी पोलिसांनी सुसाईड नोटच्या आधारे आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडून करण्यात आलेल्या मागणीनुसार टोणा विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय त्यानुसार आत्महत्या केलेल्या नेहा हिचा सा नवरा सासू आणि ननंद या संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलाय पोलिसांनी मयत नेहा हिच्या सासरकडील घराची झडती घेतली असता पोलिसांनी या ठिकाणी नागपुरी असलेला खेळा आणि बिब्बा अशा गोष्टी आढळून आल्या आहेत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नेहा हिचा पती संतोष पवार सासू आणि नणंद या वारंवार मयत नेहा हिच्यावर जादूटोणा करत असल्याचा जा संशय व्यक्त करत तिला टॉर्चर केलं जात होते मानसिक त्रास हा दिला जात होता एवढंच नव्हे तर मयत नेहाकडून काही जादूटोणा करू नये किंवा तिने काही त्रास देऊ नये या मानसिकतेतून तिच्या सासरच्या मंडळींनी एका मांत्रिकाकडून काही विशिष्ट वस्तू बनवून आणल्या होत्या ज्यात एक नागफणी आकाराचा खिळा आणि बिब्बा अशा वस्तू आढळून आल्या आहेत वस्तू मयत नेहा हिच्या रूममध्ये बेडच्या बाजूला लावून ठेवण्यात असल्याचे पोलिसांनी झडतीमध्ये मिळून आले आहे या संपूर्ण वस्तूंचा मयत नेहाच्या घरचे हे तिला मानसिक त्रास देण्यासाठी केला जात असल्याची माहिती देखील पोलिसांकडून देण्यात आली आहे वरिष्ठ पोलिस निरीक्षक सुनील पवार यांनी याविषयी माहिती दिली आहे सर हिरावाडीतलं जे प्रकरण आहे आत्महत्येचं या प्रकरणात कुठल्या दिशेने आता तपास सुरू आहे जादूटोनाविरोधी कायदे कलम देखील लावण्यात आले काय ता नेमकी माहिती आपल्याकडे सत्तावीस तारखेला सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीसला पाचशे सत्त्याऐंशी ऑब्लिक पंचवीस तर सेक्शन ऐंशी पंच्याऐंशी एकशे आठ्याप्रमाणे तसे इतर सेक्शन अशा पण गुन्हा दाखल केला आहे तर त्याच्यामध्ये जी मयक महिला आहे नेहा पार तर तिने आत्महत्या करण्यापूर्वी एक सोसायटी लिहिली होती आणि ते सुसाईड नोटच्या आधारे आपला तपास चालू होता साक्षरदारांचे जबाब तर त्याच्यामध्ये जे सासष्टचे लोक आहेत ते आरोपी पाच तिचा पती संतोष पवार आणि त्याची आई बहिणी तर या तर तिला की तू काहीतरी धागा दौरे करते बाहेरून काहीतरी जादू जादूटोरा करते असं म्हणून तिला टॉर्चर करायची तिची पर्स वगैरे चेक करायची आणि तिला मानसिक त्रास द्यायची तर त्या पद्धतीने लिहून ठेवलं आहे आणि तिला ते असं किंवा तिने जादू करू नये किंवा हो तिने काही त्रास देऊ नये करणे करू नये म्हणून तिला असं तांत्रिककडनं त्यांनी एक विशिष्ट वस्तू बनवून आणली होती तर आम्ही हाऊस हो सर्च घेतला तर त्याच्यामध्ये तिचे काही स्त्रीधन मिळालं आणि तिच्या रूमची ज्या झडती घेतली तर तिथं आम्हाला भिंतीलगत एक बिब्बा आणि त्याला नागाच्या आकराचं खिळा नागपाश म्हणतात त्याला अशी एक तांत्रिककडनं बनवलेली वस्तू मिळून आली तर सदर वस्तूचा वापर त्या महिलेला मानसिक छळ करण्याकरता त्याला भीती दाखवण्याकरता सासाच्या लोकांकडनं वापर करण्यात येत होता आणि त्यामुळे ती खूप दबावत होती तणावत होती तर त्या आपण समक्ष सीज केलेले आहे आणि त्यानंतर आपण जादूटोवना कलमाची जी कायदे आहेत दोन हजार तेराचा तर त्याचे आपण सेक्शनमध्ये वाढ केलेली आहेत आणि आता इतर आपण साक्षीदार तसेच त्या जादूटोनाचा करणे करण्याचं जे काही प्रकार होता तर त्याच्यामध्ये त्या घरच्यांचा आरोपीचा काय हेतो होता ती वस्तू आणण्यामागे तर आपण आता तपास करत आहोत आणला होता कुठून होता काही माहिती मिळाली का आता प्राथमिक माहिती आहे त्याच्यामध्ये आता तर आपण त्या संबंधित व्यक्तीचा शोध घेतो आपण त्याच्या बाबा आहे का कोण आहे काय नेमकं एक बाबा आहे त्याच्या ओळखीचा तर आपण तपास करतो त्याचा डिटेल बघितला आपण त्याच्यावर नाशिक शहरातच आहे स्थानिक प्राथमिक दृष्ट्या या सर्व वस्तूंचा काय नेमका वापर केला जातो किंवा काय अशा कथा आहेत बाबा याच्यामध्ये ह्या ज्या जुन्या ज्या रूढी परंपरा आहेत की त्याच्यामध्ये बिब्बा किंवा खेळा जो आहे तर तो एक प्रकारे त्या बिब्बाच्या आतपात ठोकण्यात आला होता तर त्याच्यामध्ये काही जुन्या आहेत किंवा काही असतील किंवा काही त्याच्यामध्ये मानसिक भय दाखवण्याचा करायचा कुठे मिळत नाही तो जो ना आता पंचवटी पोलिसांकडून या प्रकरणातील संशयितांविरोधात टोणा विरोधी कायद्याअंतर्गत कलम वाढ करण्यात आली आहे प्रतिनिधी गुड्डू शेख दिशा न्यूज नाशिक